संचालक मेहरबान तर अपात्र कर्जदाराला देखील कर्जाचं वरदान, असा अनाकलनीय कारभार समर्थ सहकारी बँकेच्या संचालक मंडळानं केलाय. पाहूयात याविषयीची ही खळबळ जनवृत्त मालिका. सोलापूरकर हो नमस्कार. आपल्या हक्काच्या इन सोलापूर न्यूज चॅनलवरून आपण पाहत आहात समर्थ बँकेचा अनाकलनीय कारभार. कालच्या भागात आपण पाहिलं, पुण्यातील बाणेर शाखेनं कोरगावकर कुटुंबाला दिलेल्या करोडो रुपयांच्या कर्ज प्रकरणातील अनाकलनीय भानगडी. संचालक मंडळानं कोरगावकर कुटुंबाला कर्ज देताना सगळे नियम, अटी, कायदे आणि भारतीय रिझर्व्ह बँकेच्या वेगवेगळ्या तरतुदी यांना धाब्यावर बसवलं. संचालक मंडळ मेहरबान असेल तर कोणालाही कितीही कर्ज मिळतं हेच संचालक मंडळानं दाखवून दिलं. सदा मेहरबान तो गदा पैलवान या म्हणीप्रमाणे समर्थचं संचालक मंडळ मेहरबान असेल तर कोणत्याही कर्जदाराला कर्जाचं वरदान कसं मिळतं याचं उत्तम उदाहरण पहा. कोरगावकर कुटुंबातील पाच जणांना दिलेल्या कर्जापैकी अरिंजय प्रमोद कोरगावकर यांना दिलेल्या साडेचार कोटींच्या कर्जाचं हे प्रकरण पहा. पुण्यातील बाणेर शाखेनं अरिंजय कोरगावकर यांना साडेचार कोटींचं कर्ज दिलंय. काल पाहिल्याप्रमाणे या कर्जाला कोरगावकर कुटुंबियांची पाच हेक्टर छप्पन्न आर ही जमीन तारण देण्यात आली. या कर्जासाठी चौदा डिसेंबर दोन हजार पंधरा रोजी व्हॅल्युएशन रिपोर्ट तयार करण्यात आला. त्याच रिपोर्टचा आधार घेऊन तब्बल सहा वर्षानंतर म्हणजे दोन हजार वीस एकवीस मध्ये समर्थच्या संचालक मंडळानं हे कर्ज दिलं. या कर्जासाठी तारण जमिनीचा शोध अहवाल अर्थात सर्च रिपोर्ट काढण्यात आला होता दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार पंधरा रोजी. याच सर्च रिपोर्टचा आधार घेऊन दोन हजार वीस एकवीस मध्ये हे कर्ज दिलं. तारण जमिनीचा सात बारा उतारा सुद्धा चालू तीन महिन्यातला लागतो. इथे तब्बल सहा वर्षापूर्वीच्या सर्च रिपोर्टवर आणि व्हॅल्युएशन रिपोर्टवर समर्थच्या धूर्त संचालक मंडळानं साडेचार कोटींचं कर्ज दिलं. संचालक मंडळाची कोरगावकर कुटुंबांवर असलेली मेहरबानी इथे संपली नाही. आता संचालक मंडळाचा पुढचा पराक्रम पहा. या कर्जाला कोरगावकर कुटुंबानं जी जमीन तारण दिली त्या जमिनीच्या सात बारा उतार्यावर या कर्जाचा बोजा नोंदवलाच नाही. हे chartered accountant S B Kotalwar and कंपनीनं केलेल्या स्टॅट्युटरी ऑडिटमध्ये उघड झालंय. आणखीन एक धक्कादायक प्रकार पहा.
कर्जदाराचा सिबिल स्कोर फक्त सहाशे सत्याहत्तर इतकाच होता, तरीही संचालक मंडळानं साडेचार कोटी रुपयांचं कर्ज दिलं. आता दुसरी भानगड पहा. या कर्जाला कोरगावकर कुटुंबांच्या मालकीची असणारी वेदिका प्रायव्हेट लिमिटेड ही फर्म जामीनदार आहे. म्हणजे कर्ज कोरगावकर कुटुंबाला, या कर्जाला जामीनदार कोरगावकर कुटुंब. दुसऱ्या भाषेत सांगायचं म्हणजे कोरगावकर कुटुंबानं समर्थ बँकेकडून घेतलेल्या कर्जाला कोरगावकर कुटुंबच जामीनदार. म्हणजेच कर्जदार आणि जामीनदार दोघेही एकच. असं असतानाही समर्थ बँकेनं कोरगावकर कुटुंबावर जगा वेगळी मेहरबानी दाखवत तब्बल एकवीस कोटी रुपयांचं कर्ज दिलं. विशेष म्हणजे जामीनदार असणाऱ्या वेदिका प्रायव्हेट लिमिटेड फर्मच्या उत्पन्नाचे पुरावेच ऑडिटरला ऑडिट करताना सापडले नाहीत. म्हणजेच अपुऱ्या कागदपत्रांवर संचालक मंडळानं कोरगावकर कुटुंबाला हे कर्ज दिलं. आता या कर्जातील सगळ्यात मोठी गडबड पहा. या कर्जाचं ॲग्रीमेंट बनवण्यात आलं, त्यावर कर्ज देणाऱ्या समर्थ बँकेच्या संबंधित व्यवस्थापक अधिकाऱ्याची सहीच नाही. याचा अर्थ काय? या कर्जाला व्यवस्थापक अधिकाऱ्याचा विरोध होता का? हा विरोध डावलून संचालक मंडळानं कोरगावकर कुटुंबाला हे कर्ज दिलं का? या कर्जासाठी कर्ज वितरणाचे सर्व नियम धाब्यावर का बसवण्यात आले? हे कोरगावकर बँकेचे अध्यक्ष असणारे दिलीप आत्रे यांचे नातेवाईक आहेत का? का संचालक मंडळातील अन्य कोणाचे नातेवाईक आहेत का? अशा एक ना अनेक प्रश्नांची उत्तरं दिलीप आत्रे यांच्याकडं नाही आहेत का? का त्यांचं आज तोंड बंद आहे? का त्यांचं तोंड कुणी बंद केलंय का? का आत्रे साहेबांच्या नेतृत्वाखाली संचालक मंडळानं केलेल्या चोऱ्या लपवण्यासाठी आत्रे साहेब आज गप्प आहेत का? असे एक ना अनेक प्रश्न आज सोलापूरकरांना पडलेत. पण संचालक मंडळातील एकही मायका लाल यावर आज तरी बोलण्यास तयार नाहीयेत. समर्थच्या अनाकलनीय कारभाराचे आणखीन काही नमुने पाहूयात उद्याच्या बातमीपत्रात.